जय महाराष्ट्र मित्रांनो, निघालोय आता गावाकडे. इकडे सोमभाव सेल्फी नाही होय. नाही, मी असंच काय शूट करतो, दिसत नाही ना कोण कुठे. मी बरोबर धरलाय पण.
होय.
काय सुद्धा अडचण नाही, तुम्ही क्लिअरच दिसताय.
जमतंय. तर मित्रांनो, निघालो मी पण गावाकडे चाललो होतो. जरा दाजीला घेऊन यायचंय. आपलं कृष्णाचं 2K subscriber पूर्ण झालं.
2K नाही, 2 लाख.
होय का? हा, 200 हा, 200 केचं सेलिब्रेशन करायचं.
200 के.
पांडूने हॉटेल बुक केलंय.
हा.
तर चालू आहे. आणि ही बघा कसा आहे माणूस, शुभ कार्यात निघून चाललाय. तुम्हाला पटतंय का?
तसं काय नाही. कार्याची कार्य
समधी नाराज झाले इकडे बघा सारी ती.
शुभ कार्याची सगळी तयारी करून निघालोय. हो का इकडं नाराज कुठलं, ऊन मस्त आपलं फोनवर बोलतोय, कोण काय करतंय इकडे, ही सायकल करतंय इकडं. का वय नाही आव दुर्गा उठले. जाऊ का मग?
दमाने जा. कधी येणार?
जायला पासा आहे, जाऊ दे तरी आधी. जायच्या आधीच कधी येणार?
सकाळ सकाळ उठले उठले गेलं तर.
ना ऊन लागते सकाळ जायला, दुपार होते या, 5 तास लागतात जायला.
उठलं की निघायचं.
उठलं की?
करायचं ना, आंघोळ करणं, चहा पाणी करायचं, काय नाही, उठलं की निघायचं.
नाही, आता इथं झोपाय जाऊन घरी मस्त. इकडे ताईचा फोन चालू बघितला, काय मस्त हवा ताईची. दाजी येतो होय. जाऊ का वहिनी?
हा, चालतंय.
आता मी चालली होती, माझं जायचं कॅन्सल झालं. मग दाजींना सांगते ना तुम्हीच या म्हणून, भावडे येतो या.
बरोबर आहे. इकडे ऋषी. तर मित्रांनो, आता आलोय बघा मी सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये मार्केट यार्ड पशी बघा. खूप उशीर झाला याला. आता वाजलेत, किती वाजलेत काय माहिती. आता वाजलेत, एकच मिनिट हा. 9:30 वाजलेत बघा मित्रांनो. सोलापूरमध्ये आहे. आता इथून मला कमीत कमी जायला वेळ लागेल अर्धा पाऊण तास. अर्ध्या पाऊण तासात आपण आता घरी जातोय. खूप ट्रॅफिक आहे बघा का माझ्या मागं बी. तर चला जाऊयात आपण, लय उशीर झालाय. जाताना काहीतरी खायला घेऊ.
इथं घेतलं आता सफरचंद. आणि आंबा कसा आहे आंबा?
आंबे 100ला 1.25 किलो.
कसे? कोणता आंबा आहे?
हे बादाम आहे, बादाम.
बादाम. Okay okay. तर फक्त आता सफरचंदच घेऊ आपण. तर पोहोचलो बघा मित्रांनो घरी. इकडं आहे तर अण्णा. हो, जेवला?
हा. हा, जेवण केलं.
काय खाल्लं?
काय अंड्यान भाकरी.
बरं आहे का?
हा, बरं आहे. तुमचं कसं काय, बरं आहे का?
आहे का? व्हिडिओ चालू केला मी.
होय.
हा, व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ आहे.
हं,
ज्वारी किती झाली? बसा इथं, इथं बसा, बसा इथं. अण्णासोबत थोडंसं गप्पा मारू आपण. काय म्हणता सांगा मग.
हं. दोन पोती झाली.
2 पोती ज्वारी फक्त.
हां, अजून रानातच होईल एक पंदी चार आठ पाहिजे.
म्हणजे थोडक्यात अडीच अडीच पिशव्या, अडीच पोती 1.5 एकरात.
अडीच पोती म्हण. हां. हां.
कसं काय मित्रांनो, 1.5 एकरात अडीच पोती ज्वारी. तसं त्याच्यामध्ये हरभरा पण होता, पण हरभरा किती झाला?
7 पोती.
6 पिशव्या. हा, 6 पिशव्या हरभरा झालता, म्हणजे 2-3 क्विंटल झाला असेल. काय सुद्धा नाही बघा, त्या ह्या वर्षी काहीच परवडलं नाही रानात अजिबात. ते ज्वारी सगळी निघली का मग? राहील थोडं राहिले का?
हं. थोडी आहे उगं.
मग नांगरून टाकावं ते आता.
पण बाबल्याला काय देतो तू म्हणलं की?
ते बघू पुढच्या पुढं, पण नांग पलटी मारून टाकू.
मग काँग्रेस काढावं लागलं की.
बरं बघू उद्या सकाळ
जवारी काढावं लागेल. ते हे कडबा होत आहे, ते मामाला नेवायचा कडबा.
शेतामध्ये गेल्या उद्याचा प्लॅन उद्या करू.
हां.
ऊस किती झाला भिजून?
झालं, पलीकडं झालं तर अजून 9 सरी येते. हां, खरं नाही, एक एक सरीवर घेतलं तर ऊस आहे ना, तर दोन दोन सरी म्हणलं तर 3 तास लागते, 3 तास कंटिन्यू.
ते पट्टी लांब असल्यामुळे उशीर होतोय. एक एक सरव घ्या की मग.
मग आता तुमच्या दोघांचं ऐकल्याशिवाय मार्ग नाही, म्हणून मी एक एक सरीवर घेऊन दोन दोन सरीवर.
एका एका पट्टीवर भिजवा. आता काय त्यात काय वादच नाही, ते भिजवा तर लागा. ऊस कसा पण आता
हो, चांगला आहे. पण हाय बाबा, समजायचे गुटके मारते ऊसाला हे होते. मग आपल्या त्याला काय म्हणलंय, जरा कमी जास्त कसर मारते. 5 फूट खाली जर मग नळी जर तीच लांबीलं तर.
खाली सोडून अजून वय हे तेवढं खाली ले नाही.
हां. लई खाली नाही सोडत.
नाही, हा आता बोर बरोबरच आहे. बोर आपल्या मग काय तर ते पाईप बरोबर टाकलेला खाली सोडलाय बरोबर.
आहे काय? हा, मग राहू दे, मग नको काय करायला.
काय नाही करायचं, हाय बरोबरच आहे.
मग एक एक शरीर म्हणलं का ती आठवडा हे कडलं 9 दिवस लागतंय लांब असल्यामुळं. हे एक दिवस जास्त लागतंय. मग ही तीन चौथ्या दिवशी होऊन जाते हे कडला. मग हे कडल्या एक आठवड्यात हे कडलं होतं, ह्याच्यातलं त्यात जाते.
मला काहीच कळलं नाही.
भरती होते बरोबर.
उद्या गेलो बघू आता. मला
15 दिवसात येडा येतो बघ.
15 दिवसाला येडा येतोय.
हे मधली भारी काम आहे, जाऊ दे आहे का तिकडं खाली वर राहते हं?
किती आता? एवढा एक महिना राहिला फक्त एकदा. पुढच्या महिन्यापासून पावसाळा पाऊस चालू होतोय.
मग माझा आणि काय करायचं आहे? मग माझा येडा येतोय तोवर आणि आता हे दुसरा येडा आहे की चालू.
बर, उद्या तुम्हाला शेतामध्ये गेलो ऊस दाखवतो. काय इकडं मनी म्याव आहे.
होय.
म्याव म्याव म्याव.
बसलाच नाही बघ.
काय ए म्याव. इकडं हाय आई. आयुष सोड. काय आई?
काय नाही बाबा.
हो. आयुष्यभर चार गप्पा मारावा आपला. अण्णांसोबत दोन गप्पा, आईसोबत चार गप्पा. बोलाय काय म्हणतोय? झालंय जेवण?
गप बस उगा.
ते काय मग ते टकलं केलं म्हणून काय मग काय झालं सांग की. टकलं केल्यामुळं आईने लय शिव्या दिल्या. <laughs> अहो बोल की.
गप आहे.
अगं बोल की काहीतरी. बोल.
काय बोलू बाबा?
काहीतरी बोल. बोल. काय नाही, जेवण केलंय आत्ताच. मला यायला 9:30 वाजल्या, 9:30 10 वाजल्या. बोल की.
वाजले काय बसले तुझं वाढवत जेवायचं मस्त.
अण्णा बघा आई काय बोल नाही.
घे की बियाणं तिकडून एक आहे.
काय?
आणि मला म्हणते काय आहे?
हा?
बघ.
तुला बियाणं घ्या म्हटलं की आणि मला म्हणते काय उलट.
बेल ना अण्णा, बेल घेऊ का? काय घेऊ? हो.
हे काय सांगू मी ते.
हा. अण्णा म्हणतात आईला मारायला बेल नाही घे.
दोघं आठवण काढीन.
<laughs>
बापाला बी लेकाला बी.
लय शहाणे आहेत.
तू पाटलाच्या नादी लागते काय? हा.
ना पुन्हा त्याचं जीवावर नाटकम करते उभी
नाद करत असते पण असा नाद.
हा.
आम्ही.
पाटलांचा नाद करू नको तू, किसना पाटलांचा.
हा.
हा.
काय आणलं?
सफरचंद.
काय म्हणतोय आई? पाटलांच्या नादी लाग नको.
हम्म.
पाटील लय डेंजर आहे ते.
होय.
हे बघ, कृष्णा पाटलाचा माणूस आहे इकडे.
सगळं दिलं.
हो.
इथं.
होय, खातो काय?
हा.
काय तू खाते काय करू नको दुसऱ्याच्या जीवावर नाच कम करून जाते काय मला माहिती आमकं करा फलान करा म्हणून सांगते.
हा? ऐ, काय केला तर सुरुवात केला ना बोलायचा.
सगळं ही खाली करा करून रानात कवा जायचं?
तू आला का चहा येतो बघ बापाच्या.
<laughs>
उठा ठेवा आणि मला दमत घेते तो होय.
झोपत जा की.
झोपा जावा की म्हणून सांगते.
मी म्हणतो काँग्रेस काढली सगळा.
तू काय काढले? तू तू काढते, बाकी झोपा काढते ते.
एक काय 10 काँग्रेस काढते का एक काँग्रेस काढते बाप, एक काँग्रेस 10 पडतंय दोन्ही पाय लावून.
सामान्यच नंतर एक धाक निघते की नाही? तू तर काढतेच की.
एक काम करून खायला बरं होतं ग बाई, चांगलं होतं तिकडे शहरात.
जा मग.
इथं काय कुत्र्याला कष्ट करतात. आज 2,000 1,000 बघून.
आनंद 10,000 जाऊन.
जगड पकड. हम्म. असो, ते आपलं मनोरंजन असतंच की, लोकांचं एवढं काय असतं ते. आज आलोय गावाकडं मस्तपैकी. आज आता इकडे राहणार आहे, 5-6 दिवस राहणार आहे आता इकडं.
हं,
काय काम नाही काय ना, मस्तपैकी थोडंसं रानातलं थोडीशी काम येतं, ते तुम्हाला बघायला मिळेलच. कसा वाटला आजचा ब्लॉग आणि आईची आणि अण्णाची भांडणं कशी वाटली <laughs> नक्की कमेंट करून सांगा. कुठे आहे आई? बाहेर जाऊन बसली. हा. तर मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आणखीन सबस्क्राईब बघा मित्रांनो, चेक करा सबस्क्राईब केले का, नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ते ऑल करा बेल. ओके, चला बाय बाय मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.